नमस्कार. आज आपण जानेवारी 2026 मधल्या भारताच्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकणार आहोत.
हो, आणि या बातम्या वरवर पाहता खूप वेगळ्या वाटतात. म्हणजे कुठे गाझामध्ये शांतता मंडळ बनतंय, तर आसाममध्ये गेंड्यांसाठी खास रस्ता तयार होतोय.
आणि झारखंडमध्ये आदिवासींना काही नवीन हक्क मिळाले आहेत.
बरोबर. पण या सगळ्या घटनांमध्ये एक समान धागा आहे, तो म्हणजे समतोल साधण्याचा प्रयत्न.
समतोल म्हणजे जागतिक राजकारणात, देशांतर्गत विकासात, पर्यावरणात आणि सामाजिक न्यायात.
अगदी. प्रत्येक ठिकाणी भारत एकाच वेळी अनेक गोष्टी सांभाळण्याचा प्रयत्न करतोय.
तर आज आपण या सगळ्या घटनांचे धागेदोरी जोडून बघणार आहोत आणि समजून घेणार आहोत की भारत नक्की कोणत्या दिशेने चालला आहे.
चला तर मग.
चला, सुरुवात करूया एका मोठ्या आंतरराष्ट्रीय बातमीने. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला एका विचित्र प्रस्तावासह निमंत्रण दिलं आहे.
विचित्र हा शब्द अगदी योग्य आहे. ट्रम्प यांनी गाझा संघर्षावर तोडगा काढण्यासाठी एक बोर्ड ऑफ पीस स्थापन करण्याची घोषणा केली आहे.
शांतता मंडळ.
हो, आणि त्यात सहभागी होण्यासाठी भारताला निमंत्रण आहे. पण यातली खरी मेख त्याच्या रचनेत आहे.
हो, मी वाचलं त्याबद्दल. हे फक्त सल्ला देणारं मंडळ नाहीये.
नाही.
तर ते एक संक्रमणकालीन प्रशासन म्हणून काम करणार आहे आणि त्याचे अध्यक्ष स्वतः डोनाल्ड ट्रम्प असतील.
तेही आयुष्यभरासाठी.
म्हणजे हा तर एक प्रकारे गाझाचा कारभार पाहणारा कायमस्वरूपी गट झाला.
अगदी बरोबर. आणि सदस्य बघा कोण आहेत: टोनी ब्लेअर, जेरेड कुशनर. पण ज्यांच्यासाठी हे मंडळ आहे
त्या पॅलेस्टिनी लोकांचा एकही प्रतिनिधी यात नाही.
बरोबर. आणि सगळ्यात मोठी अट म्हणजे या मंडळाचं कायमस्वरूपी सदस्यत्व हवं असेल तर देशांना तब्बल 1 अब्ज डॉलर्स द्यावे लागतील.
1 अब्ज डॉलर म्हणजे शांततेसाठी पैसे मोजावे लागणार. भारतासाठी हा निर्णय खूपच अवघड असणार आहे.
हो, कारण एकीकडे विश्वगुरू बनण्याची आकांक्षा आहे. या मंडळात सामील झाल्यास मध्यपूर्वेच्या राजकारणात भारताला थेट प्रवेश मिळेल.
पण दुसरीकडे
दुसरीकडे भारताची अनेक दशकांची अलिप्ततावादी भूमिका आहे. आपण नेहमीच पॅलेस्टाईनच्या हक्कांचं समर्थन करत आलो आहोत, नाही का?
हो.
मग जर आपण अशा मंडळात सामील झालो ज्यात पॅलेस्टिनी प्रतिनिधीच नाहीत, तर अरब देशांसोबतच्या आपल्या संबंधांवर काय परिणाम होईल आणि इस्रायल याकडे कसं बघेल?
म्हणजे हे निमंत्रण स्वीकारणं म्हणजे एका मोठ्या कूटनीतिक चक्रव्यूहात अडकण्यासारखं आहे.
बरोबर.
तर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला एकाच वेळी अमेरिकेचा दबाव आणि अरब जगासोबतची मैत्री यात समतोल साधावा लागतोय.
आणि याच मैत्रीचं एक मोठं उदाहरण त्याच आठवड्यात दिसलं, जेव्हा संयुक्त अरब अमिरातीचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नाह्यान भारतात आले होते.
हो, आणि त्यांचं स्वागत खूप खास होतं.
अगदी. पंतप्रधान मोदींनी प्रोटोकॉल बाजूला सारून स्वतः विमानतळावर जाऊन त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना माझा भाऊ असं संबोधलं.
या छोट्या गोष्टीमधून दोन देशांमधले संबंध किती घट्ट आहेत हे दिसतं.
हो ना, आणि हे संबंध आता फक्त तेल आणि आयातीपुरते राहिलेले नाहीयेत.
बरोबर.
काही वर्षांपूर्वी UAE म्हणजे भारतासाठी फक्त तेलाचा स्रोत होता.
आता चित्र पूर्णपणे बदलले आहे. द्विपक्षीय व्यापार 100 अब्ज डॉलर्सवरून 200 अब्ज डॉलर्सवर नेण्याचं लक्ष्य आहे.
दुप्पट.
हो, पण महत्वाचं म्हणजे हा व्यापार कशाचा आहे? आता चर्चा होते ती आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर एकत्र काम करण्याची, अणुऊर्जेची आणि त्यातही SMR म्हणजे स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर्सची.
एक मिनिट, SMR म्हणजे नेमकं काय? हे आपल्या नेहमीच्या अणुभट्ट्यांपेक्षा वेगळे आहेत का?
हो, खूपच वेगळे. सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या मिनी अणुभट्ट्या आहेत.
मिनी अणुभट्ट्या?
हो, मोठ्या अणुभट्ट्या बांधायला अनेक वर्ष आणि प्रचंड जागा लागते. SMR हे फॅक्टरीमध्ये बनवून थेट साईटवर आणता येतात. ते जास्त सुरक्षित मानले जातात.
अच्छा.
भारतासारख्या देशासाठी, जिथे दुर्गम भागात वीज पोहोचवायची आहे, तिथे हे तंत्रज्ञान गेम चेंजर ठरू शकतं.
आणि UAE यात का रस घेत आहे?
कारण UAEला तेलावरील अवलंबित्व कमी करायचं आहे, त्यामुळे ते यात मोठी गुंतवणूक करत आहेत आणि भारतासोबत मिळून या तंत्रज्ञानावर काम करू इच्छितात.
वा, म्हणजे आता संबंध तंत्रज्ञानाच्या पातळीवर गेले आहेत. आणि दुबईत भारत मार्ट उभारण्याचाही प्रस्ताव आहे.
आहेच. आणि पंतप्रधानांनी त्यांना भेट दिलेल्या गुजरातमधील लाकडी झोपाळ्याची आणि काश्मीरी पश्मिना शालचीही खूप चर्चा झाली.
हो, म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणात तेल, वायू आणि अणुऊर्जेच्या चर्चेसोबत आता झोळ्यांचीही देवाणघेवाण सुरू झाली आहे.
आणि यातून एक भावनिक जोड दिसून येते. हे दाखवतं की हे नातं फक्त व्यावसायिक नाही, तर त्यात एक वैयक्तिक विश्वासही आहे.
तर हा जो समतोल साधण्याचा प्रयत्न परराष्ट्र धोरणात दिसतोय, तोच देशाच्या आत, विशेषतः विकास आणि पर्यावरण यांच्यातही दिसतोय का? मला वाटतं आसाममधील काझीरंगा.
अगदी बरोबर. काझीरंगा म्हणजे एक शिंगी गेंड्यांचं घर.
पण या राष्ट्रीय उद्यानाच्या मधूनच जातो राष्ट्रीय महामार्ग 715, त्यामुळे एक मोठी समस्या होती.
हो, पावसाळ्यात जेव्हा उद्यानात पूर येतो तेव्हा प्राणी उंच जागेच्या शोधात रस्त्याच्या पलीकडे असलेल्या कर्बी अंगलोंगच्या टेकड्यांकडे स्थलांतर करतात.
आणि रस्ता ओलांडताना अनेक प्राण्यांचा वाहनांच्या धडकीत मृत्यू व्हायचा.
हीच ती समस्या होती. विकास हवा, रस्ते हवेत, पण प्राण्यांच्या जीवावर नको.
यावर आता काही तोडगा निघालाय का?
हो, एक खूप महत्वाकांक्षी तोडगा, Kaziranga elevated corridor.
Elevated corridor.
हो, हा एकूण 86 किलोमीटर लांबीचा प्रकल्प आहे, ज्यातील तब्बल 35 किलोमीटरचा रस्ता हा जमिनीवरून न जाता उंच खांबांवरून जाईल. म्हणजे एक प्रकारचा उड्डाणपूलच.
अच्छा, म्हणजे प्राण्यांना रस्त्याच्या खालून जायला मोकळी वाट मिळेल.
अगदी तसंच. यामुळे गेंडे, हत्ती, हरिण आणि इतर वन्य प्राण्यांना पुराच्या काळात किंवा इतर वेळीही नैसर्गिकरित्या कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरक्षितपणे टेकड्यांकडे जाता येईल.
हे तर खूपच छान आहे.
हो, हा जगातल्या सर्वात मोठ्या वन्यजीव कॉरिडॉरपैकी एक असेल. हे एक उत्तम उदाहरण आहे की आपण विकास आणि पर्यावरण संवर्धन यांची सांगड कशी घालू शकतो.
खरंच हे ऐकून खूप छान वाटलं. आणि विज्ञानाच्याच क्षेत्रातली आणखी एक मोठी बातमी आहे, यावेळी थेट अंतराळाशी संबंधित.
हो, ISROवरचा कामाचा ताण कमी करण्यासाठी एक नवीन स्पेस पोर्ट उभारलं जात आहे.
कुठे?
आंध्र प्रदेशातील होप आयलंड येथे. श्रीहरिकोटानंतर हे भारताचं पुढचं मोठं उपग्रह प्रक्षेपण केंद्र असेल.
Hope island?
हो, आणि या जागेची निवड करण्यामागे एक शास्त्रीय कारण आहे. हे बेट विषुववृत्ताच्या जवळ आहे.
त्यामुळे?
त्यामुळे काय होतं की पृथ्वीच्या फिरण्याचा वेग विषुववृत्तावर सर्वात जास्त असतो. त्याचा फायदा रॉकेटला मिळतो आणि कमी इंधनात ते उपग्रहांना कक्षेत पोचवू शकतं.
इंटरेस्टिंग. पण तुम्ही म्हणालात की इथेही विकास आणि पर्यावरण यांच्यात एक संघर्ष आहे.
हो, कारण होप आयलंड हे ऑलिव्ह रिडले कासवांचं जगातल्या सर्वात मोठ्या प्रजनन स्थळांपैकी एक आहे.
अच्छा.
दरवर्षी लाखो कासवं इथे अंडी घालण्यासाठी येतात. त्यामुळे इथे स्पेसपोर्ट बांधताना प्रचंड प्रकाश, आवाज आणि बांधकाम होईल.
याचा त्या कासवांच्या जीवनचक्रावर परिणाम होऊ शकतो.
हीच ती मोठी चिंता आहे. म्हणजे इथे तर विज्ञान आणि निसर्ग थेट एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत.
मग हे कसं सांभाळणार आहेत?
सरकारचं म्हणणं आहे की पर्यावरण आणि वन्यजीव संरक्षणाचे सर्व नियम पाळूनच हे बांधकाम केलं जाईल आणि हे केंद्र प्रामुख्याने खाजगी कंपन्यांच्या लहान रॉकेटसाठी वापरलं जाणार आहे.
ज्यामुळे भारतात खाजगी अवकाश उद्योगाला मोठी चालना मिळेल.
अगदी. पण काझीरंगाप्रमाणेच इथेही विकास आणि निसर्ग यांच्यातला समतोल साधणं ही एक मोठी कसोटी असणार आहे.
पायाभूत सुविधा आणि विज्ञानासोबतच आता लोकांच्या अधिकारांबद्दल बोलूया. झारखंडमधून एक मोठी बातमी आली आहे, जिची अनेक वर्ष लोक वाट पाहत होते.
हो, ही एक ऐतिहासिक घटना आहे. झारखंड राज्याच्या निर्मितीनंतर तब्बल 25 वर्षांनी तिथे पेसा कायद्याचे नियम लागू करण्यात आले आहेत.
पेसा म्हणजे PESA.
हो, Panchayats Extension to Scheduled Areas. सोप्या भाषेत सांगायचं तर आदिवासी भागांमध्ये स्वशासनाचा अधिकार देणारा कायदा.
पण हा कायदा तर 1996 पासून आहे. मग इतकी वर्ष काय झालं?
कायदा होता, पण त्याचे नियम बनवले गेले नव्हते आणि नियमांशिवाय कायद्याची अंमलबजावणी होऊ शकत नाही.
अच्छा.
आता हे नियम लागू झाल्यामुळे आदिवासी समाजाला प्रचंड अधिकार मिळाले आहेत. यापुढे प्रत्येक गावातली ग्रामसभा ही सर्वोच्च असेल.
म्हणजे गावातील जंगल, पाणी आणि जमिनीवर पहिला हक्क तिथल्या लोकांचा असेल.
बरोबर. गावाच्या हद्दीतील गौण वनोपज म्हणजे तेंदूपत्ता, मोह, बांबू यावर ग्रामसभेचं नियंत्रण असेल. तलाव, नद्या यांसारख्या जलस्रोतांचं व्यवस्थापन ते करू शकतील.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकल्पासाठी
जमीन घेण्यापूर्वी ग्रामसभेची परवानगी बंधनकारक असेल, मग ती खाण असो किंवा कारखाना.
पण एक मिनिट थांबा. हे अधिकार तर कागदावर उत्तम दिसतात, पण झारखंडसारख्या राज्यात जिथे खनिज माफिया इतके सक्रिय आहेत, तिथे एक ग्रामसभा त्यांच्याविरोधात उभी राहू शकेल का?
हाच यातला सर्वात मोठा आणि कळीचा मुद्दा आहे आणि यावर टीका पण होतीये.
काय टीका होतीये?
काहींचं म्हणणं आहे की नियमांमध्ये काही पळवाट्या ठेवल्या आहेत.
जसे की अंतिम निर्णयाचे काही अधिकार जिल्हा प्रशासनाकडे ठेवले आहेत आणि मोठ्या खनिजांना यातून वगळण्यात आले आहेत.
म्हणजे खऱ्या अर्थानं स्वशासन मिळेल की नाही याबद्दल शंका आहे.
हो, पण तरीही 25 वर्षांच्या संघर्षानंतर मिळालेला हा एक महत्वाचा विजय आहे.
याच धर्तीवर म्हणजे स्थानिक ओळख जपण्यासाठी ओडिशा सरकारनंही एक महत्वाचं पाऊल उचललंय.
हो, आमे पडिबा आमा भाषारे नावाची योजना.
म्हणजे आम्ही आमच्या भाषेत शिकू.
बरोबर. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये मातृभाषेतून शिक्षणावर भर दिला आहे, त्याच अनुषंगाने ही योजना आहे.
यात काय होणार आहे?
या अंतर्गत 3 ते 6 वयोगटातील आदिवासी मुलांना त्यांच्या स्वतःच्या बोलीभाषेतून पूर्वप्राथमिक शिक्षण दिलं जाणार आहे. म्हणजे शाळेत गेल्यावर त्यांना थेट ओडिया किंवा इंग्रजी शिकावी लागणार नाही.
खूपच छान आहे हे. कोणत्या भाषा आहेत यात?
सुरुवातीला मुंडा, कुई, सौरा यांसारख्या 6 आदिवासी बोलीभाषांचा समावेश आहे.
यामुळे मुलांची शाळेबद्दलची भीती कमी होईल आणि शिक्षणाचा पाया पक्का होईल.
अगदी. जेव्हा एखादं मूल स्वतःच्या भाषेत शिकतं तेव्हा ते जास्त आत्मविश्वासाने आणि सहजपणे शिकतं.
म्हणजे एकीकडे झारखंडमध्ये जमिनीवरचे हक्क आणि दुसरीकडे ओडिशामध्ये भाषेचा हक्क. आता एका मोठ्या सांस्कृतिक विक्रमाकडे वळूया. आसाममध्ये काहीतरी भव्य घडलंय.
हो, गुवाहाटीमध्ये 10,000हून अधिक कलाकारांनी एकाच वेळी पारंपरिक बागुरुंबा नृत्य सादर करून विश्वविक्रम नोंदवला.
10,000 कलाकार.
हो, बागुरुंबा हे बोडो समाजाचं लोकनृत्य आहे. याला फुलपाखरू नृत्य असंही म्हणतात.
फुलपाखरू नृत्य.
कारण नृत्याच्या हरकती या फुलपाखराच्या उडण्यासारख्या दिसतात. ते दृश्य काय अप्रतिम असेल.
नक्कीच. पण या विक्रमाचं फक्त सांस्कृतिक महत्त्व नाही आहे, नाही का? याला एक राजकीय बाजू पण आहे.
हो, आहे. 2020 मध्ये केंद्र सरकार आणि बोडो संघटनांमध्ये एक ऐतिहासिक शांतता करार झाला होता. त्यापूर्वी बोडोलँडच्या मागणीसाठी अनेक दशकं संघर्ष आणि हिंसाचार सुरू होता.
आणि या करारानंतर
बोडो संस्कृतीचं झालेलं हे सर्वात मोठं प्रदर्शन आहे. हे ईशान्येतील शांतता आणि विकासाचं प्रतीक मानलं जात आहे.
आता लक्षात येते, या सगळ्या बातम्या वरवर वेगवेगळ्या वाटत असल्या तरी त्या कुठेतरी जोडलेल्या आहेत.
आहेतच.
या मोठ्या घडामोडींसोबतच काही इतर बातम्या पण आहेत, जसं की विदर्भ क्रिकेट संघाने विजय हजारे ट्रॉफी जिंकली.
हो, त्यांनी इतिहास घडवला. अंतिम सामन्यात सौराष्ट्राला हरवून पहिलं विजेतेपद पटकावलं. अथर्व तायडेने शानदार शतक झळकावलं.
आणि शिक्षण क्षेत्रात?
शिक्षण क्षेत्रात लुधियानाच्या पंजाब कृषी विद्यापीठाची निवड ब्रिक्स नेटवर्क युनिव्हर्सिटीमध्ये झाली आहे.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ हे विद्यापीठ आता शाश्वत कृषी आणि अन्न सुरक्षा या महत्त्वाच्या विषयावर ब्राझील, रशिया, चीन आणि दक्षिण आफ्रिकेतील सर्वोत्तम विद्यापीठांसोबत मिळून संशोधन करेल.
हवामान बदलाच्या काळात हे आंतरराष्ट्रीय सहकार्य खूप महत्वाचं ठरेल.
अगदी.
तर या सगळ्याचा अर्थ काय? आपण सुरुवातीला समतोल साधण्याबद्दल बोललो होतो, या सगळ्या घटनांकडे पाहिल्यावर तेच दिसतंय.
हो, एकीकडे गाझा मंडळात सामील व्हायचं की नाही हा गुंतागुंतीचा आंतरराष्ट्रीय निर्णय आहे, तर दुसरीकडे UAE सोबत मैत्री घट्ट करून आर्थिक आणि तांत्रिक प्रगती करायची आहे.
आणि देशातही तेच चित्र आहे. काझीरंगातील कॉरिडॉर आणि होप आयलंडमधील स्पेसपोर्ट.
हो, हे विकास आणि पर्यावरण यांच्यातील नाजूक समतोल साधण्याचे प्रयत्न आहेत.
आणि झारखंडमधील पेसा कायदा आणि ओडिशामधील भाषिक योजना.
या विकासाच्या प्रक्रियेत शेवटच्या घटकाला म्हणजे आदिवासी समाजाला सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न दर्शवतात.
बरोबर. आणि आसाममधील बागुरुंबा नृत्याचा विश्वविक्रम दाखवतो की शांतता प्रस्थापित झाल्यावर सांस्कृतिक ऊर्जा कशी बाहेर येते.
हे सगळं एकमेकांत गुंतलेलं आहे. या सगळ्या घटना भारताच्या एका मोठ्या प्रवासाचे छोटे छोटे टप्पे आहेत.
एकाच वेळी अनेक आघाड्यांवर लढाई सुरू आहे, जागतिक पातळीवर स्वतःचं स्थान निर्माण करण्याची,
देशांतर्गत आव्हानांना सामोरं जाण्याची आणि आपली ओळख जपण्याची.
तर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न सोडून जाऊया. विश्वगुरू बनण्याच्या जागतिक आकांक्षा आणि देशातील शेवटच्या घटकाच्या स्थानिक गरजा व हक्क यांच्यात भारत भविष्यात कसा समतोल साधेल?
गाझा मंडळातील सहभागावर घेतला जाणारा निर्णय आणि झारखंडमधील पेसा कायद्याची प्रत्यक्ष जमिनीवर होणारी अंमलबजावणी या दोन्ही ठिकाणी या समतोलाची खरी कसोटी लागणार आहे.